ओरो इथं येऊन बसलाय. काय झालं ओरो, वाटीतलं संपलं बाळा तुझ्या खायचं? पायाला खूप मार लागला ह्याच्या. खरं तर पावसामध्ये बाहेर फिरतोय. काय आहे बाहेर तुझं काम? तर स्वयंपाक चालू आहे आणि आज वैशाली बनवते आजी लोकांसाठी उपमा. तर उपम्यामध्ये टमाटो वगैरे भरपूर असं घालते, कांदा वगैरे टाकलेला आहे, कढीपत्ता वगैरे छानपैकी. आणि आम्ही बनवतोय उपीट, म्हणजे उपमा. तर आपल्या इथं राहणाऱ्या आजी लोकांना सगळ्याला टमॅटो कांदा खूप आवडतो आणि आम्ही थोडं पातेलं भरून उपमा बनवतोय. कांदा वगैरे तर टाकलेला आहे, हिरव्या मिरच्या, कढीपाला, कोथिंबीर, जिरं, मोहरी टाकलेली आहे आणि लसूण पण टाकायचा, काय नाही होत, थोडंसं छान लागतं, कारण लसणाचं वाटून अद्रक वगैरे टाकलं तरी. तर वैशालू बनवते इकडं उपमा. तर ठीक आहे म्हटलं आज उपमा बनव. एक दिवशी शिरा असतो, उपीट असतं, काही वेगवेगळं असतं. डुगू इकडं बसलेला आहे आणि पाऊस काय उघडायचं नाव घेत नाहीये खरं तर, अजून जास्त पाऊस सांगितलेला आहे. आणि गवार तोडून ठेवले इकडं, गवारची भाजी बनवायची आहे. सुक्की गवार बनव म्हटलं वैशूला, नीट करून ठेवलेली आहे. चालू आहे झिम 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 झिम. आज तर दुपारी जास्त पाऊस सांगितलेला आहे, तर काही बाहेरची कामं आपल्याला आता करता येत नाहीयेत, म्हणजे बाहेरची कामं थांबलेलीच आहेत सगळी. आणि 2-3 दिवस झालं लगटच पाऊस आहे सारखा, कपडे वाळत नाहीत, काय नाहीये. बदबद आल्याला बरा, पण हे झिमझिम पाऊस आहे ना, सगळं काही काम सगळं किचकिच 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 आहे का नाही वत्सलाजी?
हो.
कसं आहे? हा,
असंच या पावसाने काहीच सुधारणा झाल्या. कपडे बी सुकानात आणि बाहेर बी जाता येईना आणि इथंच नुसतं बसून राहायचं.
काय करायचं
जमतंय का?
आता? बाहेर फिरायला कुठं जायचं आता? चिखल झालाय म्हटल्यावर फिरून यायची, एक फेरफटका मारून यायचा खाली.
खरं.
हा, चला वरती जाऊया, वरती काय चाललंय बघूया जरा. वरती काय चाललंय बघू. ही बसलेली आहे लुसू, लुसूला पण जागा केली आहे आपण इकडं. जिकडं जागा दिसेल तिकडं कपडे टाकलेत. हे जुलीला जागा इकडं. गळत नाहीये बरं, कुठंच गळत नाहीये, मस्त आपलं.
गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा तुझ्या घरी.
आमच्या वत्सलाजी लगेच मिक्स. काय मग छकुले, असंच चालू आहे का तुमचं?
सांगते तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात
खेळतो हरी.
सांग श्याम सुंदरा काय झाले, रंग टाकला विना गुलाल सोडले. सांग श्याम सुंदरा काय झाले रंग टाकल्या विना कुणाला सोडले, ज्यास त्यास रंग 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 लागले. एक तीच वाकली तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग.
काय मग आता होय, आता तुमचं हे काम चालू आहे का वरती? हा, हेच काम आहे.
हेच काम आहे.
काय खरं नाही कलावती तर आमची आजी काय खरंच नाही.
मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रस खेळू चला, रंग उधळू चला, आला रस खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू
गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले.
अष्टमीच्या रात्री ग
यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले.
गोड काना उठतो दिसून गोपी आल्या नटून, काना उठतो दिसून गोपी आल्या नटून, तरी नव्हतीचा सिंगार केला. आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी
सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज
छान मस्त. तुमचा तुम्ही असं आनंदी राहा, छान राहा, मस्त. होय कुमार मॅडम कुठे आहेत? अक्का कुठे आहे? अक्का बाई काय गाणं फिणं येतं का नाही काय तुम्हाला? होय नाही. आणि तर ताई असंच गाणे म्हणायचे मस्तपैकी. हा छान. कुणाला कुणा ऐका, आता मला जाऊ द्या, तुमचा कार्यक्रम चालू ठेवा, मी जाते खाली. तुम्ही खूप छान गाणे गाताय, मस्त राहा, छान आहे. कसं वाटतंय वरती? छान वाटतंय? आ
पाऊस नाही लागत, काय नाही तर किती पाणी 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 व्हायचं.
आनंदी आनंद आहे आता बघा, मस्त आहे. आता हा टीव्ही पण चालू करायला होती रोहितला मी. तुम्हाला दुपारी जेवण झाले ना,
तवा लावायचं.
तवा लावायचं.
तवा बघायचं.
हा चला कुंभार.
मी आनंदात आहे सगळे.
आनंदात आहे.
हा. सगळे आनंदात आहे.
तुमचं घर तयार झालं म्हटल्यावर काय तुम्ही आनंदातच असणार बाबा.
आनंद आनंद झाला.
आनंदी आनंद झाला. काय मग अक्का?
लय ओल होत होती, सारा डवच्या डव होत होता. असं पाणी आलं की असंच जायचं, असं पाणी आलं की असंच जायचं. आता काय काळजीच मिटली.
मिटली.
राहायचं.
चला जाऊ का मग आता? सगळे बरे आहेत का? छान आहे.
छान आहे.
सुशीला मावशी कुठे आहे? छान छान. चला नाश्ता आणायचा तुम्हाला वरती. आपल्या वैशूने खूप छान उपमा केलेला आहे. आणि खरं सांगू का, आम्ही टमाटर, तुम्ही म्हणसाल एवढं टमाटर का टाकलं, पण आम्ही टाकतो. आमच्या आजी लोकांना सगळ्याला टमाटो आवडतो. आम्ही ह्यांच्या आवडीसारखंच सगळ्या गोष्टी आपल्या बनवत असतो. आणि मोना आजीनी स्वतः चिरून दिला, म्हणले आमच्या उपम्यामध्ये एवढं टमाटर टाका मॅडम, कांदा नका टाकू, कमी टाका. बरं ठीक आहे म्हटलं, टाकू. हिरवी मिरची लय टाकत नाही वैशू खुडून, पण आहे. चला घ्या सगळ्याला द्या, छकुलीला द्या, तिकडं भंडारींना द्या.
मेवा भेटतो.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद छकुली आजी.
बघ बरोबर आहे की तू सेवा करून राहिली, आशीर्वाद लागणार तुला, सगळ्यांचा आशीर्वाद लागणार.
आशीर्वाद आणि आमच्या वैशाली ताईंना आशीर्वाद.
धन्यवाद, तुमचे आशीर्वादच पाहिजेत आम्हाला. अजून एवढं मोठं आईला बी आहे.
आईला. देऊ का? कोण नाही आईला नाही मानून राहिलं कोणी.
हो, आईना पण द्या.
आईला पण हाय आशीर्वाद.
आशीर्वाद आई 100 वर्षे आपले दोघं दादांना चांगलं तुला सुनू आहे चांगलं.
बर, आणि माझ्या संग सून रोज मला घराबाहेर काढू दे.
नाही, दोघं दादांना काम भेटून दे.
बस कला होते आजी. बर, काम भेटू दे. होय, मोनाजीला किती हसू येते बघितलं का मोनाजी? मग होतं का मोनाजी? काय वाटतं तुला? होय तू
पाची बोट सारखे नसतात, पण मुलं एक एक छान असतात.
काय माहिती मोना, तू सांग किती काय.
मी राहायला पाहिजे त्यांचं लग्न होऊन.
का बरं राहणार नाही? असं नका ना म्हणू, असं नाही म्हणायचं.
खूप खुशी वाटेल तेवढीच.
नाही नाही, असं नाही म्हणायचं, असं नाही म्हणायचं. आम्ही बी नाश्ता करतो, तुम्ही पण नाश्ता करा.
नाश्ता करा.
तुम्ही पण नाश्ता करून घ्या.
मोनाजीला आमच्या रडू पण आले आणि हसू पण आले.
खुशी के आंसू है.
आंसू नहीं, ये आंसू, ये आंसू बचा के रखो, ये आंसू कभी ना कभी काम पे आएंगे.
बात बोली, मेरे को हंसी आई. बहू भी आएगी न जाएगी भी मैं घर के बाहर.
अगं सुनांचं काय माहितीये का सांग तू मला? हं? मुलं आपले असतात ग, जन्म देतो आपण, आपलीच मुलं असतात, पण त्याच्यानंतर आपणच लोकांच्या घरी जाणाऱ्या सुनाव, बरोबर आहे का नाही? आपण नाही वागलो आपल्या सासांसोबत तसं, पण आपल्यासोबत कसं वागतील ती माहितीये का? हं?
आता आजचा दिवस सून सून
मग आपण पण चांगलं पाहिजे, सासूने बी तेवढं चांगलं पाहिजे आणि सुनने बी सासू संग तेवढं चांगलं पाहिजे. आपण काय म्हणतो नेहमी, बाबा सासूच चांगली नसल किंवा सून चांगली नसल, तसं नसतं. काय कित्येक चांगल्या ठिकाणी सासून सून मैत्रिणीसारखं मायलिकीसारखं राहतात.
एका ताटात जेवतात.
हा, एका ताटात जेवतात, बरोबर का नाही वत्सला? मग
तसं राहते बरोबर आई म्हणलेलं.
दोन्ही बाजूला बघायला पाहिजे, सून आगाव आहे का सासू आगाव आहे हे नुसतं बघितलं नाही पाहिजे. सासूने बी चांगलं राहिलं पाहिजे आणि सुनाने बी चांगलं राहिलं पाहिजे. सुनाने आई म्हणलं पाहिजे सासूला आणि सासूने मुलगी म्हणलं पाहिजे सुनाला.
खरंय खरंय.
मग जातो पुढे आपण, मग त्या गाडा पुढं जातो, बरोबर का नाही? कसं झालंय उपमा खाऊन सांगा बरं. आणि इथं भरपूर आहे अजून, खरं सांगते तुम्हाला मी, हे अजून भरपूर आहे. दिला का सगळ्याला? बर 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 बर. हा चला.
नाही तू पण नाही.
हो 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 हो. मी वैशूचं नाव घ्यायला वैशू आली बरं नाश्ता घेऊन. आणि मस्त राहतायत बरं वरती, छान केले मी. खाली उतरूच दिलं नाही आज तर सकाळपासून मी, कारण पाऊसच आहे ना, ह्याच्यातून पण पाणी येत नाही अजिबात, पाण्याचा एक थेंब पण येत नाही आत. नाही ना?
नाही, रात्रभर पाऊस पडला.
ती पडलं होतं त्याच्यामुळे पुन्हा आणि त्यांना बसवल्यावर पाणी येत होतं.
हा इकडं ना आमच्या अनिता ताई लय हुशार आहेत, तिकडून लगेच तारांनी त्याला बंद करून टाकलं. तिकडून थोडंसं येत होतं ते बी बंद झालं. हुशार आहेत सगळे आमची लोक एकमेकाला.
चांगलं झालं.
सांगितलं आज तुफान येणार आहे.
हा तुफान आहे भरपूर, म्हणूनच बाहेर जाणार नाही आम्ही, म्हणलं नको जायला बाहेर.
बापरे.
किती चांगलं झालं.
सगळ्यांच्या मोबाईल
छान झालं.
छान झालं.
छान. खावा खावा खावा.
आता तुम्ही तर आई.
सगळे पेपर
करते करते. हा
सगळे पेपर नाही वाचित म्हणून मोबाईल मध्ये दिले, सांभाळून राहा, बाहेर जाऊ नका.
हा ना,
हा तुफान येणार, हवा आणि तुफान.
म्हणून जायचं नाही बाहेर.
हो.
कसं झालंय उपीट? मस्त झाले.